अहो आता टेन्शन कशाला, नाश्त्यासाठी काय बनवायचं याचा प्रश्न पडलाय ना. मग हे झटपट Veg cutlet तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा खतरनाक. तर मंडळी काय करायचं, उकडून कुस्करलेला बटाटा, वाटाणा, भिजवलेले पोहे, कांदा, हळद घालायची. आता याच्यामध्ये घालायचं लाल तिखट आणि हो सोसल इतकंच घालायचं बरं का. त्यानंतर घालायची धणेपूड, गरम मसाला, मीठ घालायचं. छान मिक्स करताना घालायची मिरची, कोथिंबीर आणि एकजीव करून घ्यायचं. आता तुम्हाला आवडेल किंवा तुमच्या मुलांना जो आवडतो तो शेप द्यायचा कटलेटला. कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डिप करून ब्रेडच्या चुऱ्यामध्ये मस्त कोट करून घ्यायचा. चला की आता एक झटपट चटणी सांगतो. दही, पुदिना, कोथिंबीर, मिरची, ब्रेडचा चुरा, मीठ, जिरं, बर्फ घालायचा आणि मिक्सरला वाटून चटणी तयार. आता गरमागरम तेलामध्ये Cutlet कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करायचे आणि संपूर्ण फॅमिलीसोबत ह्या crispy cutlet आणि मसाला चहासोबत तुकडाच पाडायचा. तर बसताना मंडळी.